नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आहे माजलगाव तालुक्यात आणि या शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी माझ्यासोबत एक अ, समाजसेवक आहेत. काय नाव म्हणले आपले?
श्रीराम को श्रीराम कोरडे.
काय नेमकं आपण निवेदन जे घेऊन आलात तर नेमकी काय मागणी आपली?
हां, मान माझे मागण्यात अशा की पोलीस खात्यातील सुरक्षा रक्षक या संबंधित इतर मागण्यांसाठी
हं. हं. बाहेर घ्या, बाहेर घेतले मध्ये नाही, हां, बोला. नाही काय बोला काय.
इतर विभागाच्या खालील मागण्या आहेत आपल्या आठ मागण्या.
हं.
तर कारण पहिली अशी मागणी आहे की भा
हं. चला पुढं पुढं चला. हां बोला. हं.
भारतीय भारतीय लोकसंख्यानुसार एक हजार व्यक्तींमागे एक पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी.
हां, मग कोणाकडे मागणी केली आपण?
ही आपण गृहमंत्री जे अमित शहा यांच्याकडे मागणी केलेली आहे, म्हणजे भारत सरकारकडे आपण ही मागणी केलेली आहे.
हां, बर.
हां, तर असं अशाप्रमाणे पोलीस भरती करण्यात यावी, कारण आजकाल लोकसंख्या भरपूर झालेली आहे, पण पोलिसांची संख्या ही इतकी कमी आहे की प्रत्येक तक्रार घेऊन गेल्यानंतर पोलीस अधिकारी म्हणतो की आमच्याकडे पोलीस उपलब्ध नाही, तर लोकसंख्या एवढी झाली, आमच्याकडे प्रकरणं जास्त आहेत.
हं. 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 हं.
त्यामुळे एक हजार लोकसंख्यामागे एक पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती करून त्याचे हे करण्यात यावी अशा, आणि ती भरती त्वरित सुरू करण्यात यावी, ही माझी पहिली मागणी.
हं. हं. हां.
दुसरी मागणी अशी आहे की पोलिसांची जी ड्युटी आहे ती आठ घंट्याची करण्यात यावी, कारण पोलिसांना आजकाल आठ आठ दहा दहा घंटे आपण काम करावं लागतंय, कधी कधी बारा बारा घंटे, तीन तीन दिवस त्यांना पोलीस खात्यावर पोलिसांची आपली जबाबदारी हे करायला लागते.
हं. हं. नाही नाही, महाराष्ट्रभरामध्ये किंवा देशभरामध्ये पोलीस खातं हे बदनाम आहे असं लोक सांगतात. आणि
पोलीस खाता अजिबात बदनाम नाही, कारण त्यांना एवढा टाईमच नाही. लोकसंख्येच्या नुसार जर हे झालं तर त्यांना टाईमच नाही, कारण एक गेलं की एक, एक गेलं की एक. पोलीस खातं हे बदनाम करणं हे चुकीचं आहे आपलं, त्यामुळं त्याच्याबद्दल हे काय, कारण ते काय करणार. एक आज तुम्ही सांगा, आपल्या ह्याला शहरीला एक तीस ते पंचवीस पोलीस अधिकारी येतात, लोकसंख्या एवढी आहे, कसं करणार ते आज? त्याच्यामुळे ती माझी पहिली मागणी. दुसरी मागणी त्यांच्या ड्युटीचा टाईम, कारण ही संख्या पोलिसांची संख्या वाढल्यानंतर त्यांना ड्युटी करण्याचा आठ घंट्याचा टाईम हे होणार आहे. आता तिसरी मागणी अशी आहे की पोलीस प्रशासनामध्ये जे इतर प्रशासनातील अधिकारी, आजी माजी नेते, प्रतिनिधी जे बी आहेत व्यक्ती, त्यांनी हस्तक्षेप करू नये.
हं.
कारण काय होतंय, आपण तक्रार घेऊन गेल्यानंतर गुन्हेगाराला सोडून हे गुन्हेगाराला सोडून जो शाहू माणूस असतो, न्याय मागण्यासाठी आलेला असतो, त्यांनाच पोलीस अधिकारी हे करतात व वरिष्ठ लोकांचे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचे यांचे फोन आल्यानंतर त्यांना गुन्हेगाराला सोडण्यात येतो. त्यामुळे आजी माजी नेते मंडळी किंवा मध्यस्थी जे वरिष्ठ प्रतिष्ठित लोक आहेत ना, त्यांना ह्या ह्याच्यामध्ये पोलिसांच्या प्रकरणात हस्तक्षेप करून किंवा फोन करून त्यांना सांगू नये की तुम्ही हे ह्या प्रकरणात असं आहे, आम्ही मी इथला अधिकारी असं आहे. ती एक माझी तिसरी मागणी. तर त्या मागणीचं असं आहे की पोलीस पोलीस आपले आपले कृत्य कर्तव्य बजावत असताना त्यामध्ये इतर प्रशासनातील अधिकारी, नेते मंडळी, आजी माजी प्रतिनिधी किंवा प्रतिष्ठित व्यक्ती यांनी हस्तक्षेप करू नये, मध्यस्थी करू नये, तसेच आपला अधिकाराचा वापर करू नये, वरून करून पोलिसावर दबाव आणू नये, यासाठी नवीन कायदा करण्यात यावे.
ठीक आहे, या ठिकाणी आपण रस्ता रोको करण्याचं जे मनोगत व्यक्त केलं आहे, परंतु रस्ता रोको करणं हे व्यवस्थेला किंवा समाजव्यवस्थेला किंवा की प्रत्येकालाच परवडणार नाही.
हां
रस्ता रोको करणं म्हणजे जनतेची या ठिकाणी गैरसोय होती आणि त्यामुळे कदाचित जमावबंदीचा आदेश मोडला म्हणून आपल्यावर कारवाईसुद्धा होऊ शकतात.
सर, रस्ता रोको हा प्रशासनाला आपल्या मागण्या सांगण्यासाठीचा उद्देश आहे. तो आपण काय जमावाल किंवा इतर काय आपण नासधूस वगैरे ह्या करण्यासाठी नाही, कारण नाक दाबल्याशी तोंड उघडत नाही. त्यामुळे हा प्रशासनाला रस्ता रोकोचा मी निर्णय घेतलेला आहे. कारण मी मी आज किती बी दिवस उपोषणाला किंवा इतर ठिकाणी मार्गाने मी जर हे करण्यासाठी मागणी करण्यासाठी गेलो तर माझी कुणीही दखल घेणार नाही.
पुढची मागणी.
कारण आज किती लोक असे आहेत की वेगळ्या पद्धतीने मागणी करण्याची त्याची दखल घेत नाही. त्यामुळे रस्ता रोको हा शासनाचा तोंड दाबल्यानंतर नाक उघ उघडण्यात उद्याचा रस्ता रोको हा लोकशाही मार्गाने व शासनाच्या पूर्ण नियमाप्रमाणे होईल याची मी पूर्ण दक्षता घेईन. पोलीस खात्यातील विविध आठ मागण्यांसाठी दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी सिंदफणा नदीच्या पुलावर मी रस्ता रोको करण्यासाठी आयोजित आहे. तरी देखील तरी देखील संघटना, पक्ष संघटना, मित्र प पोलीस मंडळ यांनी या रस्ता रोकोसाठी व भारतीय इतर नागरिक यांनी देखील या रस्ता रोकोसाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती.